तुम्हाला vadal vaat, असंभव या मालिका आठवतात का? या मालिका जर तुम्हाला आठवत असतील आणि तुम्ही पाहिल्या असतील तर अर्थातच तुम्ही अभिनेत्री नीलम शिर्के हिला ओळखत असाल. मराठी टेलिव्हिजनची लोकप्रिय खलनायिका अशी नीलम शिर्के हिची ओळख आहे. vadal vaat, असंभव, चार चौघी, हसा चटकफू, कोपरखैरी, राजा शिव छत्रपती आणि अशा अनेक मालिकांमध्ये तिनं महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. नीलमने ग्रे शेड असलेली पात्र लीलया साकारली आहेत आणि प्रेक्षकांचं भरपूर मनोरंजन देखील केलं आहे. पण सध्या नीलम मराठी सिने इंडस्ट्रीपासून दूर आहे. ती कोणत्याच मालिकेत दिसत नाही आहे. अर्थातच तिच्या चाहत्यांना असं का असा प्रश्न पडला असेल. तर नीलमचं लग्न झालं असून तिने तिच्या कुटुंबावर लक्ष केंद्रित करण्याचा निर्णय घेतला आहे आणि याच कारणामुळे नीलम मराठी मालिका विश्वापासून दुरावली आहे. सध्या नीलम तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर खूपच सक्रिय असते. ती तिच्या फॅमिलीसोबतचे तसेच स्वतःचे काही फोटो सोशल मीडियावर शेअर करते. तर मग तुम्हाला नीलम शिर्केची भूमिका आवडते का? तिची कोणती भूमिका तुम्हाला खूप आवडायची हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि एस बी मराठी एंटरटेनमेंट चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.